आज दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी पत्रकार परिषद घेत सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांच्यावर तब्बल ५,००० कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप लावलाय. सोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे शिरसाटांच्या राजीनाम्याची मागणी केली. या आरोपानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. याच पार्श्वभूमीवर हा ५,००० कोटींचा घोटाळा काय, त्यामागचा इतिहास काय, विट्स हॉटेल प्रकरण, पैशाच्या बॅगचं प्रकरण आणि आता या घोटाळ्याच्या आरोपानंतर खरंच शिरसाटांना राजीनामा द्यावा लागेल का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर हा विषय फक्त आजचा नाहीये, तर त्याची मुळं थेट ब्रिटिश काळापर्यंत जातात. rohit pawar यांनी पत्रकार परिषदेत एक धक्कादायक खुलासा केलाय. त्यांनी सांगितलं की नवी मुंबई परिसरातील बिवलकर कुटुंबाला ब्रिटिशांनी मराठा साम्राज्याविरुद्ध मदत केल्याबद्दल तब्बल ४,००० एकर जमीन बक्षीस म्हणून दिली होती. होय, ४,००० एकर. ही जमीन रोहा, पनवेल, अलिबाग आणि उरणमधील 15 गावांमध्ये पसरलेली होती. स्वातंत्र्यानंतर 1952 मध्ये बिवलकर कुटुंबाने बॉम्बे सरंजाम जहागिरी कायद्याचा गैरफायदा घेत ही जमीन वैयक्तिक इनाम म्हणून दाखवली. 1959 मध्ये सीलिंग कायद्यापासून वाचवण्यासाठी ती खाजगी वन म्हणून नोंदवली आणि 1975 मध्ये महाराष्ट्र खाजगी वन संपादन कायद्याअंतर्गत ही जमीन सरकारच्या ताब्यात गेली. 1971 मध्ये सिडकोने नवी मुंबई प्रकल्पासाठी 95 गावांमधील जमीन संपादनाला सुरुवात केली. यात बिवलकर कुटुंबाची 150 एकर जमीनही सिडकोच्या ताब्यात आली. त्यांनी अनेकदा ही जमीन परत मिळवण्याचा प्रयत्न केला, पण 1989 मध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी तर 1994, 1995, 2010 आणि 2023 मध्ये सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांनी त्यांची मागणी फेटाळली. पण इथं गेम बदलला. 2024 मध्ये sanjay shirsat सिडकोचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी पहिल्याच बैठकीत 150 एकर जमीन बिवलकर कुटुंबाला परत देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीची बाजार किंमत आहे तब्बल ५,००० कोटी रुपये. रोहित पवारांनी म्हटलंय की ही 150 एकर जमीन सिडकोच्या ताब्यात होती आणि त्यावर जवळपास 10,000 घरे बांधून गरीब आणि मध्यमवर्गीयांना दिली जाऊ शकली असती. पण sanjay shirsat यांनी नियम धाब्यावर बसून स्थानिक भूमिपुत्रांचा विचार न करता ही जमीन बिवलकर कुटुंबाला दिली. rohit pawar यांनी याला भूमिपुत्रांशी गद्दारी आणि मराठा साम्राज्याशी विश्वासघात करणाऱ्यांना पाठबळ असं म्हटलंय. त्यांनी पत्रकार परिषदेत एक खोटी पैशाची बॅग दाखवत थेट असा दावा केलाय की या व्यवहारातून शिरसाट आणि त्यांच्या पक्षाला 400 ते 500 कोटी रुपये मिळाले, तर शिरसाट यांना वैयक्तिक 100 कोटी रुपयांचा मलिदा मिळाला असेल. rohit pawar यांनी यासाठी 361 कागदपत्र सोशल मीडियावर शेअर केलेत आणि सुप्रीम कोर्टाच्या ताज्या निकालाचा अहवाल दिला, ज्यात अशा जमिनी सरकारने परत ताब्यात घ्याव्यात असं म्हटलंय.
सोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दोन ठाम मागण्या केल्या. एक, sanjay shirsat यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा आणि दोन, या प्रकरणाच्या चौकशीसाठी स्पेशल टास्क फोर्स किंवा निवृत्त न्यायाधीशांची समिती नेमावी. रोहित पवार इथंच थांबले नाहीत. त्यांनी 20 ऑगस्ट 2025 रोजी सिडको कार्यालयावर भव्य मोर्चाचं आयोजन केलंय असं सांगितलंय. त्यांनी मोर्चात ते आणि महाविकास आघाडीचे नेते या प्रकरणावर उत्तर मागणार आहेत असं सांगितलंय. आता sanjay shirsat हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे एक मोठे नेते आहेत. महायुती सरकारमधील सामाजिक न्यायमंत्री आहेत. रोहित पवार यांच्या या आरोपांमुळे महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांच्याशी चर्चा केल्याचं सांगितलंय आणि काँग्रेससह इतर विरोधी पक्षही या आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्यामुळे आता या मोर्चामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वादळ उठणार असं दिसतंय. त्यात शिरसाटांचं मंत्रिपद जाऊ शकतं, कारण वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शिरसाटांची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी त्यांच्यावर पैशाच्या बॅग प्रकरणात आणि त्यांच्या मुलाच्या विट्स हॉटेल लिलावाच्या वादात आरोप झाले. शिवाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही शिरसाट यांच्यावर 2000 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. त्यामुळे शिरसाटांच्या गळत्या पत्रांना मोठं भगदाड पडणार असं दिसतंय. शिरसाटांना राजीनामा द्यावा लागला तर त्याचा परिणाम महायुतीत सध्या रुसलेल्या भावाच्या भूमिकेत असलेल्या एकनाथ शिंदेंवर होईल हे मात्र नक्की. आता या प्रकरणाचा कायदेशीर आणि ऐतिहासिक पैलू थोडा खोल जाऊन समजून घेऊया. तर बिवलकर कुटुंबाने 1952 मध्ये बॉम्बे सरंजाम जहागिरी कायद्याचा गैरफायदा घेत ही जमीन वैयक्तिक इनाम म्हणून दाखवली. 1959 मध्ये सीलिंग कायद्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी ती खाजगी वन म्हणून नोंदवली. 1975 मध्ये महाराष्ट्र खाजगी वन संपादन कायद्याअंतर्गत ही जमीन सरकारकडे गेली. 1985 मध्ये बिवलकरांनी हरकत घेतली, पण 1989 मध्ये ती फेटाळली गेली. 1990 मध्ये शरद पवार आणि दिबा पाटील यांनी स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी 12.5% ही योजना आणली, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोबदला मिळाला. पण बिवलकर कुटुंबाने याच योजनेचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, जो सिडकोने 1994, 1995, 2010 आणि 2023 मध्ये फेटाळला. 2014 मध्ये उच्च न्यायालयाने बिवलकर यांच्या बाजूने निकाल दिला, पण 2015 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली. रोहित पवार यांचं म्हणणं आहे की शिरसाट यांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे दुर्लक्ष करून आणि सिडकोच्या नियमांचं उल्लंघन करून हा निर्णय घेतलाय. त्यांनी असा दावा केलाय की सिडकोचे तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी शिरसाट यांना अध्यक्षपद देण्याचा सल्ला दिला, जेणेकरून हा व्यवहार पूर्ण होऊ शकेल. जर रोहित पवार यांचे आरोप खरे ठरले तर महायुती सरकारची प्रतिमा आणखीनच खराब होऊ शकते. रोहित पवार यांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा हवाला देत झुडपी जंगल आणि अशा जमिनी सरकारच्या ताब्यात घेण्याची मागणी केली, त्यामुळे बिवलकर कुटुंबाची जमीन पुन्हा तपासली जाऊ शकते. याशिवाय 20 ऑगस्टचा मोर्चा आणि महाविकास आघाडीचा पाठिंबा यामुळे हे प्रकरण आणखीनच तापण्याची शक्यता आहे. जर चौकशी झाली आणि शिरसाट यांच्यावरील आरोप सिद्ध झाले तर त्यांना मंत्रिपद गमवावं लागू शकतं. दुसरीकडे जर हे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असतील तर याचा फायदा विरोधकांना आगामी निवडणुकीत होऊ शकतो आणि विशेष करून मुंबई आणि नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत त्याचा आघाडीला फायदा होऊ शकतो.
sanjay shirsat यांनी अद्याप या आरोपांवर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिली नाहीये, त्यामुळे त्यांचं म्हणणं काय हे पाहणं सुद्धा रंजक ठरणार आहे. हे प्रकरण अजून तपासाच्या प्रतीक्षेत आहे. sanjay shirsat यांची प्रतिक्रिया, 20 ऑगस्टचा मोर्चा आणि या प्रकरणाची पुढील वाटचाल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? sanjay shirsat दोषी आहेत की हा राजकीय डाव आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.